Maharashtra त सातत्याने गुन्हेगारीचा हैदोस आणि रोज रोज घडणाऱ्या खळबळजनक गोष्टी मनाला दुःख देणाऱ्या आहेत. आधी सरपंच santosh deshmukh यांची झालेली अमानुष हत्या, नंतर सोमनाथ सूर्यवंशी यांचा कारागृहात झालेली मारहाण आणि आता छत्रपती संभाजीनगर येथे एका बिल्डरला अपहरण करून केलेली मारहाण सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. भर दिवसा एका बिल्डरचं अपहरण करून त्याला विवस्त्र करून बेदम मारहाण करण्यात आली आणि हे सर्व घडलं आहे एका माजी उमेदवाराच्या नेतृत्वाखाली. नेमकं काय घडलं, कोण आहेत आरोपी आणि पोलीसच जर आरोपींमध्ये असतील तर नागरिकांचं काय, जाणून घेऊ. नमस्कार, मी सुचिता स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. छत्रपती संभाजीनगरच्या सातारा परिसरात बिल्डर शरद राठोड आणि त्यांचा मित्र अभिजित बर्डे यांचं अपहरण केलं गेलं. 15 जणांच्या टोळक्याने बंदुकीचा धाक दाखवून त्यांना एका ऑफिसमध्ये डांबून ठेवलं. त्या ठिकाणी राठोड आणि बर्डे यांना पट्ट्याने विवस्त्र करून अमानुष मारहाण करण्यात आली. राठोड यांच्या डोक्यावर बंदूक ठेवून धमकी देण्यात आली, तुला मारून डोंगरात फेकून देतो. हे सर्व काही घडलं एका राजकीय व्यक्तिमत्वाच्या नेतृत्वाखाली, तो म्हणजे संदीप शिरसाट. संदीपने विधानसभा निवडणूक लढवलेली असून या गुन्ह्यात त्याचा पोलीस भाऊ मिथुन देखील सहभागी. शरद राठोड यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचा मित्र अभिजित बर्डे पूर्वी संदीप शिरसाटकडे काम करत होता, पण संदीपकडून होणाऱ्या त्रासामुळे त्याने नोकरी सोडली आणि राठोड यांच्याकडे काम सुरू केलं. ही गोष्ट संदीपच्या अहंकाराला टोचली आणि सुडाच्या भावनेतून हे अपहरण आणि मारहाणीचं नियोजन केलं गेलं. 6 एप्रिलच्या पहाटे संदीप आणि त्याच्या साथीदारांनी राठोड यांना ऑफिसचं काम आहे असं सांगून गाडीत बसवलं आणि सुधाकरनगर येथील कार्यालयात नेलं. तेथे राठोड यांना पिस्तूल लावून धमक्या दिल्या गेल्या. नंतर अभिजितला बोलावून त्यालाही पकडलं. त्याचे कपडे काढले गेले आणि मारहाण केली गेली. त्यांचा लॅपटॉपही हिसकावण्यात आला. या अमानुष प्रकरणानंतर राठोड यांनी थेट पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली. त्यानंतर गुन्हा बेगमपुरा पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आला आणि पुढे सातारा पोलीस ठाण्यात वर्ग करून मुख्य आरोपी संदीप शिरसाटला अटक करण्यात आली. अभिजितला दुसऱ्या दिवशी सकाळी सोडण्यात आलं, पण मानसिक आणि शारीरिक अत्याचारांची जखम खोल आहे. राजकारण, सूड आणि गुन्हेगारी यांचं हे धक्कादायक मिश्रण जेव्हा आरोपींच्या गटात पोलीसच सामील असतात तेव्हा सामान्य माणसाच्या सुरक्षेचं काय, असा प्रश्न उपस्थित होताना दिसत आहे.